नेर्ले तालुका वाळवा येथे बलिदान मास पाळण्यास सुरुवात झाली आहे. यावर्षी शंभू महाराजांची पुण्यतिथी फाल्गुन अमावस्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार असून संभाजी महाराजांच्या बलिदानाबद्दल धारकरी दरवर्षी बलिदान मास पाळतात. यंदा नेर्ले तालुका वाळवा येथे बलिदान मास पाळण्यास सुरुवात झाली आहे. तरुणांमधील वाढते नैराश्य, व्यसनाधीनता कमी करणे हे या यंदाच्या बलिदान मासाचे उद्दिष्ट आहे. बलिदान मास हा संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या चाळीस दिवस आधी पाळला जातो. औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांना चाळीस दिवस वेदना देऊन हत्या केली. महाराजांची या महिन्यात जाणीव राहावी म्हणून आवडीच्या वस्तू, गोड पदार्थांचा त्याग केला जातो. या कालावधीत संपूर्ण महिना सुखाचा त्याग करीत सुतकाचा महिना पाळला जातो. या दरम्यान चाळीस दिवस गोड खायचे नाही, पायात चप्पल घालायचे नाही, जमिनीवर झोपायचे अशा कृतीतून श्रद्धांजली बलिदान मास पाळला जातो. शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन युवक, युवती, महिला, शिवप्रेमीसह धारकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे असे नेर्ले येथील शंभू भक्तांनी आवाहन केले आहे. या काळात तरुणांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रेरणादायी इतिहासाचे वाचन करावे असेही आवाहन करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी बलिदान दिले. त्यांचे हे बलिदान आजच्या तरुण पिढीला समजावे यासाठी बलिदान मास महत्त्वपूर्ण आहे. नेर्ले येथे अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चाळीस दिवस बलिदान मास पाळण्यात येणार आहे. या कालावधीत रोज सायंकाळी सहा वाजता छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि स्मरण करण्यात येणार आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. पाण्याची टाकी, नेर्ले पाण्याची टाकीपाशी रोज संध्याकाळी सहा वाजता बलिदान मासचं पुष्प चालू असतंय, तरी सर्व शिवशंभू भक्तांनी नेरल्याच्या नेर्ले पाण्याच्या टाकीपाशी उपस्थित राहावे. अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च पर्यंत बलिदान मासची तारीख आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. सर्व नेर्ले गावातल्यासनी कळवण्यात येते की अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्चला बलिदान मास हे चालू होणार आहे. तरी सर्वांनी पुष्प अर्पण करण्यासाठी अ, छत्रपती चौक झेंड्यापाशी सर्वांनी हजर राहावे. बलिदान मास हे सर्वांनी पाळलं पाहिजे, कारण की आपल्याला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी जे बलिदान केलेलं आहे आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी जे केलेलं आहे, त्यासाठी थोडंसे आपलं कर्तव्य म्हणून हे पूर्ण केलं पाहिजे. आपण सर्वांनी सायंकाळी सहा वाजता नेरल्यात हजर राहावे.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून चालू झालेला आहे. ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालू राहणार आहे. तरी नेर्ले नगरीतील माझ्या सर्व मित्रांनी बलिदान मास पाळण्यासाठी अ, दररोज संध्याकाळी स- सहा वाजता ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर आपल्या शंभूराजांच्या फोटोला पु पुष्प वाहण्यासाठी हजर राहावे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अ, या वर्षीचा बलिदान मास दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते दिनांक एकोणतीस मार्च दरम्यान आहे. अ, बलिदान मास आपण यासाठी पाळावा की प्रत्येक हिंदू धर्म अ, प्रत्येक हिंदू धर्मातील माणसांना कळावा की छत्रपती संभाजी महाराजांनी कशा प्रकारे आपल्या धर्माचे रक्षण केले. यासाठी प्रत्येक हिंदूंनी अ, बलिदान मास पाळला पाहिजे. तरी आपण आपल्या गावात दररोज बलिदान बलिदान मास अ, निमित्त आपण दररोज छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटोला दररोज पुष्प अर्पण करीत आहोत. दररोज संध्याकाळी सहा वाजता आपण ग्रामपंचायतीजवळ अ, सर्वांनी पुष्प अर्पण करण्यासाठी यावे.